हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणी व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला, हा आहे नवरात्रीच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ, जो तुमच्यासोबत शेअर करायचा राहिला होता. म्हटलं चला, इतकं सगळं शूट केलं आहे आणि खूप छान आहे, तर तुमच्यासोबतही शेअर करूया. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर सगळ्यात पहिले ना आम्ही का बाहेर पडलो ते तुम्हाला सांगते. तर मी गेले होते, म्हणजे आम्ही मिस्टरांच्या आजींना भेटायला. आजींची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे आजींना भेटलो आणि त्यानंतर निघालो. भरपूर भूक लागली होती म्हणून थांबलो आम्ही एका रेस्टॉरंटला, जे की फक्त साऊथ इंडियन होतं आणि प्रत्येक दिवसाचा मेनू देखील तिथे वेगळा होता. सगळ्यात पहिले तर आम्ही इथे मसाला डोसा ट्राय केला, कारण की भयानक भूक लागलेली होती. आणि आम्हाला ना welcome drink म्हणून इथे ना रस्सम दिलेलं होतं, जे की अप्रतिम होतं. त्यानंतर मस्त असं जेवण केलं. शिवांशसाठी आम्ही पायनॅपलचा शिरा पण मागवलेला होता. सो इथे जे काही होतं ना सगळं साऊथ इंडियन लुक वगैरे, तो मला खूप जास्त आवडला आणि छान होतं सगळ्या काही गोष्टी आणि क्वालिटी आणि क्लिनिंग वगैरे सगळं काही व्यवस्थित होतं. चला, आम्ही जरा यांची वाट बघत होतो, आम्ही बाहेर येऊन थांबलेलो. त्यानंतर मिस्टर आणि शिवांश दोघंही बिल पे करून बाहेर आले आणि त्यानंतर ना त्याला घ्यायची होती फ्रुटी, जी की तिथे मिळत नव्हती. समोरच एक सागर स्वीट होतं, त्यामुळे तिथे आलो. पण आम्हाला माहीतच नाही की त्याच्या बाजूला हे खेळणींचं शॉप आहे. आता खेळणी म्हटली की मुलं तिथं जाणार नाही असं कसं होईल? तर सगळ्यात पहिले तर मुलं तिथं घुसले आणि त्यांचं चाललं होतं की हे घेऊ की ते घेऊ. मग त्यानंतर बऱ्याच वेळ त्यांचा तिथे टाईमपास झाला आणि मग आम्ही आलो स्वीटच्या दुकानात. स्वीटच्या दुकानामध्ये काय घ्यायचं होतं ते तर बघितलं. आता स्वीटच्या दुकानात आलो आहे म्हटल्यावरती पाणीपुरी खाणार नाही असं कसं होईल? पण त्याआधी ना मुलांना काय घ्यायचं होतं ते घेऊन दिलं. एकतर आम्ही ना असं बऱ्याच म्हणजे खूप दिवसानंतर बाहेर पडतो, कारण की मिस्टरांना तितकासा वेळच नसतो. पण मग गेलो की मग मजा येते. मुलांना त्यांच्या आवडीच्या काही गोष्टी खायला मिळतात, घ्यायला मिळतात आणि तेही एन्जॉय करतात. त्यानंतर मी इथे पाणीपुरी खाल्ली. आता बाकी कोणाला आवडो ना आवडो, मला मात्र आवडते, त्यामुळे मी मस्त अशी पाणीपुरी इथे एन्जॉय केली. आणि भरपूर वेळ झालेला होता, म्हणजे 5-6 वाजलेले असतील त्यावेळेस आम्ही आलो इथे. जे कोणी नाशिकमध्ये राहतं ना त्यांना माहिती असेल, डोंगरे वसतिगृहाला Sahara Art and Craft Festival जे प्रत्येक वर्षी लागतं आणि ते खूप मस्त आहे. आता त्याच्याच बाजूला माझं कॉलेज होतं. मी कॉलेजला असताना आम्ही नेहमी यायचो, म्हणजे अगदी आमचं लेक्चर नसलं तेव्हा यायचो किंवा बसला लेट होणार असेल कधी अशाही वेळेस यायचो आणि खूप छान छान गोष्टी मस्त आम्ही बघायचो. आता त्यावेळेस काही घ्यायचो किंवा नाही घ्यायचो हा प्रश्न वेगळाच आहे. आणि आताही ना कारण की क्राफ्टच्या म्हटल्या किंवा हँडक्राफ्ट म्हटलं की बऱ्याचदा ना या सगळ्या गोष्टी महाग असतात. पण चला, आपल्याला एखादी परवडेल अशी गोष्ट तो आपण नक्कीच घेऊ. तर हेच तर सगळं ना जे काही होतं या सिरामिकच्या पॉट होते, प्लांटर्स होते, जे की खूप लोक आवडीने घेतात. छोटे छोटे टी पॉट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना ह्याच गोष्टी बघण्यासाठी मी इथं आलेले होते. बघू शकतात इतके छोटे छोटे आहेत ना की ते अनुलाही खूप जास्त आवडले. त्यानंतर घर डेकोरेटिव्ह करण्याच्या बऱ्याच गोष्टी होत्या आणि इथे होती ज्वेलरी. आता हे सगळं म्हणतात की हँडमेड आहे, त्यामुळे ते भरपूर महाग देतात. महाग असलं म्हणून काय झालं, बघायला तर पैसे लागत नाही, त्यामुळे म्हटलं चला आपल्या आपण बघण्याचं काम करूया. तर बघू शकता सिरॅमिकच्या सगळ्या गोष्टी होत्या आणि खूप मोठं फेस्टिवल असतं आणि ते बऱ्याच दिवस असतं. त्यानंतर इथं वेगवेगळ्या प्रकारचे अगरबत्ती, धूप आणि देवाचं जे काही साहित्य असतं ते, बांगड्या पण होत्या त्यामध्ये आणि त्याचेही रेट भरपूर असे होते. आवडल्या मला, पण रेट मात्र भरपूर असेच होते. जे आवडले त्यामध्ये साईज मिळत नव्हती आणि म्हटलं नको चला, कधीतरी घालणाऱ्या बांगड्या असतात. त्यानंतर इथं कुर्ती होती, त्या कॉटनच्या कुर्त्या होत्या. एका कुर्तीची किंमत तर 650 रुपयापासून स्टार्टिंग होतं. आणि त्यानंतर हे होते पिलोज कवर वगैरे, खूप छान छान गोष्टी होम डेकोर करण्यासाठी ना भरपूर साऱ्या वस्तू इथे आहेत आणि क्वालिटी पण आहेत. आणि 1000 रुपयामध्ये 4 होते. हँडमेड असल्यामुळे ना ते महागच आहे. पण आपल्याला जर बघायचं असेल तर ही पर्स मला खूप जास्त आवडलेली, तिचीही प्राईस 1000 रुपये होती. आणि बघू शकतात, म्हटलं चला बघायला पैसे लागत नाही आहे आणि छान वस्तू आहे ना, नक्की एकदा बघायला हरकत नाही. त्यानंतर आता नवरात्रीचंही कलेक्शन होतं, काही लेहंगे होते आणि हे होतं काश्मीरी कलेक्शन. सो इथे आम्ही थांबलेलो बराच वेळ, कारण की ना याचा कपडा मिस्टरांना खूप जास्त आवडलेला आणि त्यांचं असं म्हणणं होतं की तू यातला घे, पण माझं असं होतं. आणि त्याची प्राईस जर तुम्हाला सांगितले ना तुम्हीही 1700 ते 1800 रुपये एका कुर्त्याची प्राईज होती. पण 1700 ते 1800मध्ये ना मी 3-4 ड्रेस घेऊन आले असते. त्यामुळे माझी इच्छा काही होत नव्हती, पण त्यांचं म्हणणं होतं की बघ कमी करतात वगैरे. पण मला क्वालिटी म्हणजे आवडलं, पण एकच कपडा ना जर लवकर जर खराब होत नाही आणि त्यामुळे आपल्याला तेच तेच कपडे सतत घालावे लागतात. त्यामुळे इतके जास्तचे महाग कपडे तर मी काही घालत नाही, कारण की मला नवीन नवीन जे काही ट्रेंड येत असतो आपल्याला ते कपडे घालायला जास्त आवडतात. मग इतके पैसे घालून उगाचच तो कुर्त्यामध्ये जीव अडकवण्यापेक्षा मी काही तो घेतला नाही आणि आम्ही पुढे आलो. पण छान होतं. त्यांचं म्हणणं होतं की मी घ्यावं, पण मी काही घेतला नाही. आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी बघायला पुन्हा सुरुवात केली. आता ना त्यांनाही अशा काही गोष्टी आहेत, त्यांना ना पैशापेक्षा क्वालिटी खूप महत्त्वाची असते आणि त्यांना क्वालिटी आवडली की ते मग घेतातच. पण माझंही तसं नव्हतं, दोघांमध्ये आमच्यामध्ये फरक आहे. सो चला आता इथे आलो पुन्हा, त्यांना कपड्यांचीच इतकी आवड आहे की ते शर्ट्स, टी शर्ट्स काही ना काही ते बघत होते. हे हँडक्राफ्टचं मस्त असं शोरूम होतं जिथे खूप छान छान गोष्टी बनवलेल्या होत्या, पण तिथे व्हिडिओज फोटोज काढण्याचं त्यांनी नाही सांगितलं. आणि याही गोष्टी तुम्ही बघू शकतात, घर डेकोरेटिव्ह करण्यासाठी असो, काही पर्सेस आहे किंवा ना आता कितकंच लोकांना म्हणजे आवड आहे की आपलं स्वतःचं घर डेकोरेट करावं. टेबल रनर असेल, डायनिंग टेबलवरती असेल, हे सोफा कवर होते, पण हेही आम्हाला बऱ्यापैकी महाग वाटले म्हणून मग काही घेतले नाही. सो छान होतं, पण वस्तू खूप छान आहे, क्वालिटी पण आहे. आणि या गोष्टी काही आम्ही घेतल्या. आणि हे जे आहे ना प्युअर हँडमेड बनारसी साडी होती, ज्याची प्राईस होती 2000पासून स्टार्टिंग. सो बघू शकता साड्याही मस्त आणि क्वालिटी होत्या. एक्झिबिशनमध्ये ना बघायला गेलं ना अशा मस्त अशा काही काही हँडमेड साड्या खरंच खूप छान भेटतात. त्यानंतर इथे आपण डोअरमॅट वगैरे आहे, तेही वेगवेगळ्या शेप्समध्ये बनवलेले होते, बघायलाही तितकंच छान वाटतं. त्यानंतर पापड, लोणचे, ड्रायफ्रूट्स, वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किटं, सुके मेवे, लोणचे, इथे बेडशीट, टॉवेल, अशा सोलापुरी चादरी वगैरे अशा बऱ्याच गोष्टी होतात येतात. आणि हे बघू शकतात वेगवेगळ्या प्रकारचे पापड्स आहे, तेही त्याच्यासोबत मिरची आहे, सांडगी मिरची आहे, ताकातली मिरची वगैरे असं जे काही असतात ना उन्हाळ्याचं वाळवण, ते सगळ्या प्रकारचे होते. काही घरातल्याही वस्तू होत्या, क्लिनिंगच्या होत्या, काही आपल्याला कामात येतील अशाही गोष्टी इथे बऱ्याच काय काय होतं. त्यानंतर या वेगळ्या प्रकारच्या कंगण आहे, कडे म्हणू शकतो, जे डेली यूजसाठी आपण घालतो. नंतर देवांचंही एक वेगळं होतं किंवा घर डेकोरेटिव्ह देवांचे छोटे छोटे कपडे, आसन, हार अशा बऱ्याच गोष्टी त्या होत्या. त्याही बघायलाही मज्जा येते आणि घ्यायलाही, कारण की आपण आता देवीचं लुक करतो तर देवीसाठीही होतं. छोटीशी बासुरी होती, अन्नपूर्णा देवी असो वगैरे अशा बऱ्याच काही गोष्टी, छोटे छोटे आसन, हे आसनही किती मस्त आणि सुरेख दिसत होतं सर, तेही इथे होतं. सो म्हटलं चला काही गोष्टी आपण बघू शकतो, काही गोष्टी आपल्याला जर आवडल्या तर आपण त्या घरीही बनवू शकतो. छोटे चौरंग, लक्ष्मीची पावलं आणि हो आपण ज्या रांगोळी वगैरे काढतो तेही तिथे होतं. आता ना काही गोष्टी घ्यायला घेतल्या आहे, पण प्रत्येक गोष्ट नाही घेऊ शकत आपण, त्यामुळे मग चला म्हटलं फक्त बघायचं काम करूया. जे घ्यायचं होतं ते तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे. तर हे फ्रीजचे मॅग्नेट होते जे की वेगवेगळ्या प्रकारचे होते, छोट्या छोट्या मूर्त्या होत्या. सो तेही इथे सगळं काही आहे. पण ही जी मूर्ती होती ना गाय वासरूची, तिची किंमत होती 550 रुपये आणि दुकानात घ्यायला गेलं तर ती 200 रुपयात मला मिळत होती. सो मी तिथे ते घेतली नाही, नंतर कधीतरी नक्की घेईल. सो आता काही गोष्टी बघते आणि परत पुढे जाऊया, कारण की इतकं मोठं हे फेस्टिवल होतं की संपता संपत नव्हतं.
त्यानंतर ना इथे वेगवेगळ्या प्रकारचे मोजडी होती, शूज होते. तर त्याचीही क्वालिटी अप्रतिम आहे. म्हणजे ज्यावेळेस शिवण झालेला ना त्यावेळेस मी एकदा या फेस्टिवलला आलेले होते आणि त्यावेळेस माझ्या बहिणींनी दोघींनीही हे घेतलेले आणि त्या अजूनही ती तशीच क्वालिटी आहे. 4 वर्ष होत आली. खूप मस्त आणि खरंच क्वालिटी असते, कारण की शेवटी त्या गोष्टी हँडमेड आहे. सो इथे मीही ट्राय करून बघत होते आणि माझं लक्षच नाही मोबाईलकडे की मी नक्की काय चाललं आहे ते. चला, पण बघू शकता दिसायलाही तितक्याच सुरेख दिसत होते. याची प्राईज होती 600 रुपीज. त्यानंतर तिकडे काही खाऊ गल्ली होती, म्हणजे हाताने बनवलेल्या बऱ्याच खाण्याच्या गोष्टी होत्या. आणि मग मी इकडेच लक्ष्मीची पावलं घेतली ना, ती पण इथूनच घेतलेली होती, जी तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितली असेल. त्यानंतर अशा अनेक काही गोष्टी होत्या की ज्या आम्ही इथून घेतल्या, ज्या तुम्हाला मी दाखवेनच. सो चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि बाहेर मस्त अशी आता ही राईड चाललेली होती, मग शिवांशला बसायचं होतं त्यामुळे तोही बसला. सो चला, आता इतका सगळा दिवस आजचा आमचा बिझी गेला होता आणि घरी पोहोच.